नमस्कार मित्रांनो, शिवसेनेला भाजपापेक्षा राष्ट्रवादीवर जास्त भरोसा, स्थानिक निवडणुकीसाठी डोक्यात शिजला वेगळा प्लॅन. काय आहे हा प्लॅन आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महायुती म्हणून लढू अशा घोषणा भाजपकडून केल्या जात असल्याच्या तरी प्रत्यक्षात भाजपकडून स्वबळावर निवडणुका लढवण्याची तयारी सुरू आहे. त्या दृष्टीने भाजप नेत्यांकडून कार्यकर्त्यांना सूचना दिल्या जात आहेत अशी खदखद शिवसेनेच्या गोठ्यातून पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या शिवसेना पक्षाने भाजपच्या भरोशावर न राहता राष्ट्रवादीला जवळ करण्याचा निर्णय विचारात घेतला आहे. नाशिकमध्ये सोमवारी शिवसेनेची उत्तर महाराष्ट्रातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत संघटनात्मक आढावा बैठक झाली. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका हा या बैठकीचा मुख्य विषय होता. भाजप स्वबळावर निवडणुका लढवण्याची तयारी करत असल्याने भाजपच्या भरोशावर राहू नका, भले राष्ट्रवादीसोबत युती करा असा सल्ला पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेच्या नेत्यांना दिला. यावेळी शिवसेनेचे उद्योगमंत्री उदय सामंत, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील आदी उपस्थित होते. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या बैठकीत पदाधिकाऱ्यांनी नेत्यांना ठणकावून सांगितले की भाजपच्या भरोश्यावर बिलकुल राहू नका, एकंदरीत स्वतंत्र लढाईची तयारी करू किंवा राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत युतीबाबत चाचणीपणा करण्याचाही आग्रह धुळे, अहिल्यानगर, जळगाव येथील पदाधिकाऱ्यांनी यावेळी धरला. यावेळी समिती सदस्यांनी वरिष्ठांपर्यंत तुमची भूमिका कळवू असं आश्वासन दिलं आहे. या बैठकीत पदाधिकाऱ्यांनी भाजप संदर्भात वेगवेगळ्या तर्कांचा आढावा वाचला. भाजप आपल्याला सोबत घेणार नाहीत याची जाणीव करून देण्याचा प्रयत्न केला. दरम्यान सचिव संजय मोरे यांनी यावरून पदाधिकाऱ्यांना काही कानपिचक्या दिल्या. ते म्हणाले की नुसत्या हवेत गोळ्याबार करून चालत नाहीत, सभासद वाढवा. प्रत्येक मतदारसंघात लाखांच्या वर सभासद असले पाहिजेत, तेव्हा भाजप स्वतःहून युतीसाठी पुढे येईल असा सल्ला त्यांनी दिला. दरम्यान नाशिकमध्ये झालेल्या या बैठकीत पदाधिकाऱ्यांच्या एकंदरीत सूर पाहता त्यांना भाजपवर भरोसा नाहीत हेच दिसतं. त्यामुळे राष्ट्रवादीला जवळ करून राष्ट्रवादीसोबत युती करण्याचा विचार त्यांनी पक्षातील नेत्यांपुढे ठेवला आहे. यातून शिवसेना व भाजपमधील स्थानिक निवडणुकीमधील सत्ता संघर्षावरून सुरू असलेली रस्सीखेच उघड झाली आहे. त्यामुळे भाजपप्रमाणेच शिवसेना देखील स्वबळावर निवडणुका लढवण्याची वेळ आल्यास त्यासाठी सज्ज राहण्याची तयारी ठेवून आहेत. प्रसंगी भाजपसोबत न जाता राष्ट्रवादीसोबत जाण्याची भूमिका पदाधिकाऱ्यांनी विचाराधीन आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.